श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Kalpana Rocks चॅनलवर. तर आज आहे खूप स्पेशल दिन, दिन नाही दिवस.
मराठी बोल.
तर आज आहे खूप स्पेशल दिवस, कारण की ह्या दिवसाची आम्ही खूप वर्षापासून वाट बघतोय आतुरतेने. मम्मी रोज असे बघायची, अरे एवढे वाढले, अरे तेवढे वाढले, अरे एवढे कमी झाले, अरे तेवढे कमी झाले. तर शेवटी जे तिला पाहिजे होतं ते भेटलंय.
अखेरचा क्षण आलेला आहे.
तर मम्मीला शंभर के फॉलोअर्स पाहिजे होते. आता मम्मीची इच्छा तर पूर्ण झाली आहे आणि मम्मीला विचारू आता तिला कसं वाटतंय.
तर श्री स्वामी समर्थ फ्रेंड्स, आणि मी पहिला धन्यवाद करेल तर माझ्या यूट्यूब फॅमिली, इंस्टाग्राम फॅमिली की त्यांनी मला खूप सपोर्ट केला. आणि याच्या मागे बोलतात ना सपोर्ट करणारे आहेत ना ते माझे मिस्टर, माझी सासू, माझी मुलं आणि मॅडम, भाऊ आणि वैष्णवी. म्हणजे यांनी खूप सपोर्ट केला. म्हणजे हे पण खूप आतुरता होती यांना की बाबा कधी हंड्रेड के पूर्ण होतात, आणि आज झाले. आम्ही खूप मोठा बोलतात ना सेलिब्रेशन पण केलंय माहीमला समुद्रावर, तर तुम्हाला तो ब्लॉग मध्ये दिसेल. पण खरंच मी तर बोलेल ना, खरंच मला असं वाटलं नव्हतं की आज पूर्ण होतील. आणि चार वर्ष मी खूप म्हणजे खूप आतुरतेने वाट वाट बघत होती. तर आता माझं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. असंच मला सपोर्ट करत राहा. आई, तुम्हाला काय वाटतंय?
मला एकदम एकदम आनंद झाला, एकदम छान वाटतंय. माझ्या सून एकदम सगळ्यामध्ये चांगली आली, चांगली हे केलं, मग लय एकदम आनंद झालाय मला.
तुम्हाला काय वाटतंय?
छान छान छान.
आनंद अश्रू.
आनंद अश्रू येत आहेत, बरोबर आहे. आनंद अश्रू झालेले आहेत. छान, आम्हाला पण बरं वाटलंय.
मंथन, तुला काय वाटतंय?
मला काय नाही,
हा मंथन.
मंथन, मंथन, मंथन.
तुझ्या वाटचालीस तुला शुभेच्छा, पुढील वाटचालीस शुभेच्छा.
हा,
आणि
ए फिंगर्स.
या वाटचालीत मंथन यांचा खूप सहयोग होता.
मंथन माझे हा आणि मन बोलतात ना की मंथन सर्व व्हिडिओ मंथन एडिटिंग करतो, त्यामुळे तो पडदे आडच असतो, यायला मागत नाही बाहेर. तर बोलतो मम्मी मला नको घेऊ तू, फक्त मी सपोर्ट करेल.
पडद्यामागचा हिरो आहे तो.
पडद्यामागचा कलाकार, पडद्यामागचा
हा बघा,
चिमटा घेते.
कलाकार. काय करेल कर, पडद्यामागचा कलाकार, मेन कलाकार.
हाय हाय.
सर्व व्हिडिओ हे मंथनने ऍड केलेले आहे. हा आमचा खाली बोली बोली बच्चन यांची आहे आणि व्हिडिओ करायची आयडिया त्याची आहे.
स्टार्टिंग शुभम पासून झाली आणि हा
वा वा वा, छान आहे.
म्हणजे
दोघांचं सपोर्टिंग खूप छान आहे. म्हणजे सगळ्यांचं मिळून हे श्रेय आहे.
आणि खरंच बाबा या दिवसाची मी खूप आतुरतेने वाट बघत होते.
आणि सर्वात जास्त सपोर्ट करणारे आमचे भाऊ, मॅडम आणि वैष्णवी ऑलराऊंडर.
भाऊ आणि मॅडम वैष्णवी. हा.
खरंच यांच्यामुळे शक्य झाले माझे हंड्रेड के, कारण खूप सपोर्ट करतात. त्यांना पण असं वाटायचं की चल कोणतरी पुढे जाते तर आपण त्यांना सपोर्ट करूया.
आणि हा केक आणण्याचं काम पण त्यांनीच केलेलं आहे.
त्यांनीच आणलाय.
आमचा मकराची आमचा प्लेट
आमच्यापेक्षा जास्त खुशी त्यांना झाली.
हो.
आली आणि
आम्ही रोज सकाळी उठून बघायचे किती आले किती झाले.
हा, नेहमी मला भाऊ बोलतो.
सकाळी सहा वाजता पाच आई पण सहा वाजता उठून बसलेले, अरे झाले की नाही बघायला.
आणि अं, आपला केक कधी कापायचा?
कसला?
प्लेट आल्यावर.
लेट आल्या.
हा हा
हा, प्लेट आल्यावर, प्लेट आल्यावर.
उद्या पण एक कापायचा, उद्या मस्त सेलिब्रेशन
ए उद्या
नाही
करायचं.
काय प्लेट आला का?
नाही, उद्या नाही, प्लेट आल्यावर लाव,
नाही, उद्या पण एक चांगला कापायचा.
मोठा ग्रँड सेलिब्रेशन.
अरे ती जाणार
हा,
इथे पहिला लावायचा आणि मग एक केक कापायचा.
ना कामाला उद्या.
उद्या कामाला जाणार आहे मी.
ऐ.
मित्रांनो, आता आपण केक कापूया. काक बघ.
Birthday one hundred K.
शंभर के झाल्याबद्दल केक कापतोय.
आतापुरती सेलिब्रेशन होता. आता सिल्वर प्लेट आल्यावर आम्ही ग्रँड सेलिब्रेशन करणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही सर्वांना बोलवू. जे येणार आहेत त्यांनी प्लीज मेसेज करा. चला, श्री स्वामी समर्थ.
ए आणि थांब, हे बोलायला विसरले मी. मी सर्वांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला चांगल्या कमेंट्स केल्या, वाईट कमेंट्स केल्या, आम्हाला खूप नावं ठेवली. आज त्यांच्यामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलाय. त्यांना तर मी खूप मनापासून त्याचे धन्यवाद मानते, खरं सांगते. आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा, आमने टोमने मारून.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.